देव तारी त्याला कोण मारी दृश्यातील चित्र बघून नक्कीच या शब्दाचा प्रत्यय आपल्यालाही आल्याशिवाय राहणार नाही. चांदवड तालुक्यातील कातरवाडी येथे रात्रीच्या पावसामुळे अनेक ओढे नाल्यांना पाणी वाढले. त्यातच तेथील तलावही पाण्याने भरले. त्यात एक गोष्ट म्हणजे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कठीण प्रसंगात मुके प्राणी, वन्य प्राणी एक ना अनेक प्रसंगात मुक्या प्राण्यांना वाचविण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून या प्राण्यांना जीवदान देणार अवलिया, ज्याचं नाव नेहमीच कठीण प्रसंगात घेतलं जाते, असे सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे हे सहज तलावाकडे फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना एक पाण्यावरती काळाभोर मुंग्यांच्या वारुडाचा जमाव पाण्यावर तरंगताना दिसला आणि लगेच या माणसाने तिकडे धाव घेतली. जवळ जाऊन बघितलं तर ते असंख्य मुंग्यांचं वारूड वरील मुंग्या एकमेकांना लटकून पुराच्या पाण्यात वाहून जात असल्याचा प्रसंग लक्षात येताच त्यांचा जीव कासावीस झाला. या असंख्य मुंग्यांना जीवदान देऊन कसं वाचवता येईल यासाठी शर्थीचे प्रयत्न केले पाहिजे असे अंतर्मनाने प्रेरित होऊन ते कामाला लागले व त्यांना कसेबसे किनाऱ्याला आणून दोन काठीच्या साहाय्याने त्या हजारो मुंग्यांना सुरक्षित बाहेर काढत जीवदान दिले. या प्रसंगी जीवनात आज काहीतरी सत्कर्म केल्याचं समाधान मिळाले असे नक्कीच हा प्रसंग बघितल्यावर आपल्याही मनात आल्याशिवाय राहणार नाही. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
हजारो मुंग्याचा थवा या पाण्यामध्ये मला दिसला आणि त्यांना किनाऱ्याला घेऊन त्यांना दोन काठ्यांच्या मदतीने संपूर्ण मुंग्या बाहेर काढताय, त्यामुळं त्यांना जीवदान मिळालं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.